C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal तालुक्यात विठुरायाची वाडी इथल्या माजी सैनिक मारुती पांडुरंग खोत वय वर्ष सहासष्ट यांनी बेचाळीस वर्षांपासून दोनशे छत्तीस रजिस्टरमध्ये श्रीराम नाम जप पाठ सात कोटी ब्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार साठ एवढ्या वेळा लिहून काढलाय. त्यांच्या या रामभक्तीनं तालुक्यात एक नवीन ओळख निर्माण झाली. विठुरायाची वाडी या गावासह तालुक्यात हिंदू भक्तांच्या वतीनं खोत यांचं कौतुक केलं जात आहे. मारुती खोत हे माजी सैनिक आहेत. ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धात कारगिलच्या ठिकाणी मोलाचं कर्तव्य पार पाडलंय. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबर मस्जिद पडलेवेळी त्यांचे तिथे सैनिक म्हणून चांगलं योगदान देखील होतं. खोत हे भारतीय सैन्यात असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली तिथंच मिश्राजी महाराज यांची ओळख झाली. तिथे या महाराजांनी खोत यांना श्रीराम नामजप पाठ लिहून आणि लिहिता लिहिता बोलत लिहून काढण्याचं सांगितलं. तेव्हापासून खोत यांनी श्रीराम नावाचे जप आणि लिहून काढायला सुरुवात केली. माजी सैनिक मारुती खोत यांनी श्रीराम नावाचे नामजप लिहित एकूण दोनशे सहासष्ट रजिस्टर भरून काढले. त्या रजिस्टरमध्ये अगदी छोट्या अक्षरात पूर्ण पान श्रीराम असं नाव काढले. पानावर थोडीही जागा शिल्लक त्यांनी ठेवली नाही. सुमारे अकराशेहून अधिक पेना श्रीराम लिहून संपवल्या. माजी सैनिक खोत यांनी याबाबत माहिती देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत यांना देखील पत्र पाठवलं. या पत्रामध्ये ही सर्व माहिती देत त्यांनी या दोघांना भेटीची मागणी देखील केली असल्याचं वृत्त हाती येत आहे. C K मराठी न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.